मित्रांनो नमस्कार, Dnyanjyoti Education मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, 28 सप्टेंबर 2025 एक खूप इम्पॉर्टंट डेट आहे. या दिवशी होणार आहे MPSC Rajyaseva 2025 ची पूर्व परीक्षा. आणि इथून जर आपण कॅल्क्युलेट केले तर अंदाजे 100 डेज राहिलेले आहे आणि म्हणून प्रत्येक विषयासाठी आपल्याला आता 100 डेज स्ट्रॅटेजी समजणं गरजेचं आहे. शेवटच्या 100 दिवसामध्ये प्रत्येक विषयाला मी किती दिवस देईल, कसा अभ्यास करेल, कोणते टॉपिक कव्हर करेल, हे सगळंच्या सगळं प्लॅनिंग अनुसार तुम्ही एक्झिक्यूट केलं पाहिजे. आणि जर तुम्ही प्लॅन केलं नाही, मायक्रो प्लॅनिंग केलं नाही, तर तुमच्या स्टडीमध्ये काहीतरी कमतरता राहून जाईल आणि पाहिजे तेवढा रिझल्ट आपल्याला मिळणार नाही. आणि त्यामुळे प्रत्येक विषयाला लास्ट 100 डेज मध्ये तुम्ही काय करू शकतात याच्यासाठी आपण युट्यूबच्या द्वारे तुम्हाला एक शॉर्ट मध्ये स्ट्रॅटेजी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी ऑलरेडी जॉग्राफीच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकतात. आणि हा जो व्हिडिओ आहे यामध्ये लास्ट 100 डेज मध्ये एक विषय आहे ज्याचं नाव आहे पर्यावरण, ज्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ 5 ते 6 किंवा 7 प्रश्न दिसून येतील. आणि या सब्जेक्टला आपण कशा पद्धतीने कोणत्या टॉपिकला प्रिपेअर करता येईल याच्या संदर्भामध्ये एक शॉर्ट मध्ये आपण या व्हिडिओ थ्रू कव्हर करून घेऊ. मित्रांनो, पर्यावरण किंवा एन्व्हायरमेंट हा असा विषय आहे जो भूगोलाबरोबर आपण म्हणू पाहिला जातो. भूगोलातले काही पॉइंट पर्यावरणामध्ये सुद्धा येतात आणि पर्यावरणाचा स्वतःचा सुद्धा एक अभ्यास आहे. पर्यावरणाला आपण सर्वात कमी वेटेज 5 ते 7 प्रश्नांचं किंवा 10 ते 15 मार्काचा आपण आपल्याला सांगता येईल. मग आपण याला निग्लेक्ट करू शकतो का? नाही, कारण पर्यावरण हा तुमच्या GS3 जो मुख्य परीक्षेचा भाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्याचा सिलेबस इन्क्लुडेड आहे. आणि म्हणून एन्व्हायरमेंटला आपण पूर्व परीक्षेला निग्लेक्ट करून चालणार नाही. तिथे 5 प्रश्न आणि मुख्य परीक्षेची तयारी हा संपूर्णतः एकत्रितपणे जर आपण केलं तर हा विषय आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा ठरू शकतो. मग सुरुवात करूया आपल्या स्ट्रॅटेजिक व्हिडिओला की MPSC 2025च्या पूर्व परीक्षेसाठी पर्यावरणाचा किंवा पर्यावरणाची तयारी आपण कशी करावी, आपण सुरुवात करू. मित्रांनो, या परीक्षेसाठी किंवा या परीक्षेमध्ये आपल्याला एकूण प्रश्न येणार आहेत 100 आणि 2020 पासून जर आपण अनालिसिस केलं तर 2020 मध्ये आपल्याला एकूण 6 प्रश्न पर्यावरणाचे दिसतात. 21 मध्ये 5, 22 मध्ये 5, 23 मध्ये 6 आणि 24 मध्ये 7. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर सरासरी 5 ते 6 प्रश्न मला या सब्जेक्टवर दिसून येतात.
इथे जर तुम्ही ग्राफ पाहिला तर हा कन्सिस्टंटली 5-5 मार्काचा ग्राफ आहे आणि इथे 5, 6, 7, कदाचित 2025 मध्ये माझं प्रेडिक्शन असं म्हणतं की साधारणपणे 8 किंवा आले तर 6 प्रश्न इथे येऊ शकतील. म्हणजे एक तर एक प्रश्न वाढेल, एक प्रश्न कमी होईल आणि म्हणून आपण म्हणू शकतो की पूर्व परीक्षेमध्ये साधारणपणे 12 ते 16 मार्काची तयारी या विषयामधनं आपल्याला करता येईल. आता 12 ते 16 मार्क म्हटल्यानंतर हे मार्क असे आहेत जे आपल्याला कोणत्याही पद्धतीने आपण मिस आउट होऊन नाही चालणार, कारण हा विषय सोपा आहे. आयोगाच्या इन्स्ट्रक्शन प्रमाणे हा विषय आपल्याला 12वीच्या स्तरावर असं म्हटलेलं नाही आयोग, पण सब्जेक्ट स्पेशलायझेशनची आपल्याला इथे गरज लागणार नाही आणि त्यामुळे बिलकुल बेसिक किंवा आपण म्हणू जनरल लेवलला आपल्याला हा विषय तयार करायचा आहे. आता या विषयाची तयारी करत असताना सर्वात प्रथम आपल्याला लक्षात घ्यायचंय की या विषयामध्ये कोणकोणते पॉइंट्स आहेत जे मला प्रिपेअर करायचे. मागच्या 10 वर्षाचा किंवा मागच्या 10 वर्षामध्ये पूर्व परीक्षेची आपण जर साधारणपणे एक अनालिसिस केलं तर त्या अनालिसिस प्रमाणे आपल्याला या सगळ्या विषयांना किंवा या पूर्ण विषयाचे काही मुद्दे काढून घेता येईल. एखादा सिन्सिअर आणि सिरियस कॅन्डिडेट याने जर पर्यावरणाचा प्रथमतः पहिले अभ्यास केलेला आहे तर मला असं वाटतं या 100 दिवसामध्ये त्याला फक्त 3 किंवा मॅक्सिमम 4 दिवस या विषयाला कव्हर करायला लागतील, कारण त्याचे सोर्सेस फिक्स्ड आहे, त्याच्या कन्सेप्ट चांगला आहे, त्याला फक्त काय करायचंय थोडंसं आपण म्हणू त्याला एक टचअप द्यायचा आहे आणि त्याला जर कुठे एफर्ट लागेल तर ती म्हणजे चालू घडामोडीमध्ये जे पर्यावरणाचे मुद्दे आहेत त्यांना त्याला परत परत रिफर्बिश किंवा त्याला परत त्याला रिफ्रेश करावं लागेल. एवढी जरी एखाद्या विद्यार्थ्याने चांगली तयारी करून घेतली तरी मला असं वाटतं 5 प्रश्न आले तर 4 तुम्हाला यायला हवे, 6 आले तर 5 यायला हवे. 80-90% ॲक्युरेसीने हा विषय तुमचा एक महत्वपूर्ण विषय ठरू शकतो. आता आपल्याला कोणकोणत्या पॉइंट्सला तयार करायचंय, तर पहिला पॉइंट हा खाली जे तुम्हाला दिसत आहे किंवा हा जो ग्राफ दिसत आहे, या ग्राफवर हे जे आकडे दिसत आहे हे आकडे म्हणजे साधारणपणे मागच्या 10 वर्षामध्ये किती प्रश्न आपल्याला आलेले दिसतात. ठीक आहे, आता 4 प्रश्न, 3 प्रश्न, 5 प्रश्न असं जर मागच्या 10 वर्षामध्ये आपल्याला दिसत आहे, याचा अर्थ याचं जे डिस्ट्रीब्युशन आहे थोडंसं जास्त आहे. त्यामुळे ह्याला फार असं कोणतं पुस्तक मी सुरुवात केली आहे आणि शेवटपर्यंत वाचले असं करण्यापेक्षा त्या पुस्तकातले हे जे मेन्शन्ड टॉपिक्स आहेत त्या टॉपिक्सला उचला आणि ते कव्हर करण्याचा प्रयत्न करा.
तुमच्याकडे जे पुस्तक असेल आणि मी जे टॉपिक मेन्शन करत आहे त्याच्यामध्ये थोडंसं आपण म्हणून तफावत होऊ शकते, पण एक अंदाज घेऊन चला माझ्या व्हिडिओमधनं की साधारणपणे मला हे पॉइंट्स कव्हर करायचे. तर लक्षात घ्या मित्रांनो, पहिला पॉइंट जो मी डिस्कस करत आहे ती म्हणजे परिसंस्था, इकोसिस्टीम, किंवा मी त्याला मूलभूत संकल्पना सुद्धा म्हणेल. परिसंस्था, इकोसिस्टीम म्हणजे सगळ्या बेसिक डेफिनेशन तुम्हाला माहित पाहिजे. परिसंस्था याचे जनक कोण आहेत किंवा या शब्दाचे जनक कोण आहेत, परिस्थितिकी म्हणजे काय, पर्यावरण म्हणजे काय, अधिवास म्हणजे काय, त्याच्यानंतर इकोलॉजिकल नीश म्हणजे काय, त्यांच्याशी संदर्भामध्ये कोणकोणते शास्त्रज्ञ दिसून येतात, ओडम, रिटर, टॅन्सले, हे तुम्हाला माहित पाहिजे. कारण शास्त्रज्ञ आणि मूलभूत संकल्पनेवर आपल्याला प्रश्न आलेले दिसतात. पहिला पॉईंट तुमचा प्रिपेअर झाला तर तुम्हाला एक बेसिक अंडरस्टँडिंग पर्यावरणाची होऊन जाते. त्याच्यानंतर जो दुसरा प्रश्न किंवा दुसरा टॉपिक आपल्याला प्रिपेअर करायचा आहे तो म्हणजे जैवविविधता. आता जैवविविधता किंवा बायोडायव्हर्सिटी म्हटल्यानंतर बायोडायव्हर्सिटीलाच खोडून मी पुढे काही प्रश्न लिहिलेले आहेत. पण बायोडायव्हर्सिटी मध्ये आपल्याला काय काय स्टडी करता येईल? बायोडायव्हर्सिटी मध्ये प्रथमतः व्याख्या, बायोडायव्हर्सिटीला मोजले कसं जातं आणि याला मोजण्यासाठी आहेत आपल्याकडे एकूण 8 युनिट्स, 8 व्याख्या येतात त्याच्यामध्ये. पहिली व्याख्या येते स्पीसीज रिचनेस, स्पीसीज इव्हननेस. दुसरी व्याख्या येते अल्फा, बीटा, गॅमा या तीन येतात डायव्हर्सिटी. आणि मग तिसऱ्या कॅटेगरीमध्ये आपल्याला दिसून येतात प्रजाती जैवविविधता, परिसंस्था जैवविविधता आणि जनुकीय जैवविविधता. म्हणजे एकूण 8 व्याख्या या जर समजल्या तर याच्यावर आपल्याला वारंवार प्रश्न आलेले दिसून येतात. यांच्याशी संबंधित शास्त्रज्ञ म्हणजे RH Whittaker यांच्यावरही प्रश्न आलेला आहे. आणि म्हणून जैवविविधतेच्या संदर्भामध्ये आपल्याला समजून घ्यायचंय की आपल्याला बेसिक डेफिनेशन, त्यांना मोजण्याच्या पद्धती माहित पाहिजे. त्याच्यानंतर बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आणि बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट नंतर जैवविविधतेला संरक्षित करण्यासाठी जे सुरक्षित क्षेत्र आहे, राष्ट्रीय अभयारण्य, वन्यजीव संरक्षण क्षेत्र यांच्याबद्दल तुम्हाला एक बेसिक माहिती हवी. आणि जैवविविधतेला आपण कोणत्या पद्धतीने संवर्धित करतो याचा एक तुम्हाला ढोबळ अंदाज असावा. याने तुमचा हा दुसरा पॉइंट कव्हर होऊन जाईल. मग तिसरा पॉइंट जो आहे तो म्हणजे हवामान बदल, क्लायमेट चेंज. हा पॉइंट तुमच्या मुख्य परीक्षेला सुद्धा महत्वाचा आहे. क्लायमेट चेंज कन्सेप्ट म्हणजे काय, क्लायमेट चेंज कसं होत आहे आणि हवामान बदलाच्या संदर्भामध्ये महत्वाच्या परिषद.
तसं तर आयडियली स्पीकिंग आपण 1992 नंतर रिओ परिषदेनंतर आपल्याला एक माहिती असावी, पण सध्याचा कल बघताच जरी तुम्हाला 2016 नंतर पॅरिस क्लायमेट चेंज किंवा पॅरिस करार याच्यानंतर जरी तुम्हाला माहिती असेल तरी पण मला असं वाटतं की तुमचं काम या परीक्षेमध्ये होऊन जाईल, कारण फार आता जुना डेटा विचारत नाहीये. पण त्याच्याच संदर्भामध्ये आपल्याला एक वारंवार येणार प्रश्न, तो तुम्ही एन्व्हायरमेंटमध्ये समजून घ्या किंवा इकॉनॉमिक्स मध्ये समजून घ्या, मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, शाश्वत विकास ध्येय 2030 पर्यंत आहे, जे 17 ध्येय आहे ते आपल्याला पाठ करायचे. तो एक प्रश्न, तो एक बीट वारंवार विचारला जातो. त्याच्यानंतर येतं प्रदूषण. आता प्रदूषणाचा टॉपिक करत असताना प्रदूषणामध्ये तुम्ही प्रदूषणाचे प्रकार हे तर तुम्हाला समजतील, पण प्रदूषणापेक्षा प्रदूषकांवर प्रश्न मला जास्त आलेले दिसून येतात. वेगवेगळे प्रदूषक आणि ते कोणत्या पद्धतीने हानी करतात हे आपल्याला माहित पाहिजे. या प्रदूषकांना कमी करण्यासाठी कोणकोणता सरकारी उपक्रम चालू आहे त्या सरकारी उपक्रमाबद्दल माहिती. उदाहरणार्थ 2024 मध्ये जर पाहिलं तर आपल्याला सफर कार्यक्रमवर काय केलेलं आहे, एक आपल्याला प्रश्न आलेला आहे. आणि म्हणून आपल्याला सरकारी उपक्रम आणि प्रदूषकांवर जास्त लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. प्रदूषण ही कन्सेप्ट तशी सोपी आहे. त्याच्यानंतर प्रदूषणाच्या संदर्भामध्ये तीन कायदे, Water Pollution Act, Air Pollution Act आणि वॉटर सेस ऍक्ट, आणि त्या कायदे आणि त्या कायद्यांचे साल हे आपण जरी थोडंसं लक्षात ठेवलं तरी मला असं वाटतं परीक्षेपुरती आपल्याला आपलं काम होऊन जाईल. त्याच्यानंतर संरक्षित क्षेत्र, प्रोटेक्टेड एरियाज, यामध्ये जोड्या लावासाठी प्रश्न येऊ शकतो. एका साईडला वन्यजीव किंवा आपण म्हणू राष्ट्रीय अभयारण्य, वन्यजीव संरक्षित क्षेत्र आणि दुसऱ्या साईडला आपल्याला त्यांच्याशी संदर्भामध्ये राज्य, हे जोड्या लावासाठी येऊ शकतात. ही प्रश्न जर तुम्ही PYQ च्या द्वारे प्रिपेअर केलं तर ठीक राहील, कारण याला प्रिपेअर करण्यासाठी थोडीशी सीमा आपल्याला टाकावी लागेल. रिसेंटली जर तुम्ही न्यूज मध्ये पाहिलं तर रामसर किंवा रामसर करारावर प्रश्न दिसून येतात आणि यावर्षी 4 नवीन रामसर स्थळे काय झालेली आहेत, आपण म्हणू डिक्लेअर केलेले आहेत, घोषित झालेले आहेत. मग त्या सुद्धा माहित पाहिजे. हे सुद्धा आपल्या संरक्षित क्षेत्राच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. करंटच्या अँगलने म्हणा, बेसिकच्या अँगलने म्हणा, जर आपलं करंट अफेअर चांगलं असेल तर आपल्याला तिथे प्रश्न विचारण्याची भरपूर काय दिसून येते, शक्यता दिसून येते. त्याच्यानंतर आपण जर पुढे गेलो तर आपल्याला दिसून येईल अनकन्व्हेन्शनल सोर्सेस ऑफ एनर्जी, अपारंपरिक ऊर्जा स्रोत, आणि त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला न्यूज करंट अफेअर्स असेल तर जुना डेटा नाही पण नवीन डेटा विचारण्याची इथे दाट शक्यता आहे.
एखादा नवीन उपक्रम आहे, एखादं नवीन आपण म्हणू प्रकरण आहे, एखादं नवीन धोरण आहे, त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. उदाहरणार्थ यावर्षी इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम हा न्यूजमध्ये आहे. 20% इथेनॉल नॉर्मल जीवाश्म इंधनमध्ये मिक्स करून आपल्या इंधनाची बचत करायची आहे, पर्यावरणासाठी आपण चांगल्या पद्धतीने पाऊल उचलायचे असं चर्चेमध्ये आहे. मग हे माहित असावं. सरकारचं काय धोरण आहे आणि त्या धोरणाच्या मागे कारण काय आहे आणि त्याचे फायदे आणि तोटे काय होणार आहे, थोडक्यात जरी तुम्ही वाचून घेतले तरी मला असं वाटतं तुमचे प्रश्न बनून जातील. त्याच्यानंतर करार आणि संघटना. ऍक्च्युली आता हे जे कन्व्हेन्शन आणि ऑर्गनायझेशन आहे, संस्था, या थोड्याशा आपल्याला रिसेंटलीच माहित असाव्या, फार जुन्या नाही. 11वी स्टेट बोर्डामध्ये ज्या संस्था दिल्या आहेत त्यांना सालासकट तुम्ही पाठ केलंच असेल, पण याच पुढे तुम्ही जे चर्चेमध्ये आहेत त्यांना सुद्धा तुम्ही समजून घ्या, कारण त्याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न येण्याची शक्यता दिसून येते. हवामान संदर्भामध्ये जे पण करार झालेले आहेत आणि त्यांच्यामध्ये कोणत्या नवीन पावले उचलले आहेत हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. लॉस अँड डॅमेज फंड हा चर्चेमध्ये आहे आणि लॉस अँड डॅमेज फंड हा चर्चेमध्ये असल्यानंतर तो कधी सुरुवात झाली, त्याच्या मागचं अर्थ काय आहे आणि तो कशाला सुरुवात केली हे आपल्याला थोडंसं समजून घेणं गरजेचं राहील. तेव्हाच आपल्याला हे जमतील, हे प्रश्न जमतील. त्याच्यानंतर शेती किंवा कृषीच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रश्न एखाद्या वेळेस जाऊ शकतो. नवीन शेती पद्धती, नवीन शेती पिकं जर चर्चेमध्ये असतील तर करंट अफेअर बेस्ड हा क्वेश्चन येऊ शकतो. जसं शेतीच्या पद्धतीवर आपण पाहिलं 2023 वर उदरनिर्वाहाची शेती विचारली होती, पण ती पर्यावरणाच्या उद्देशातून नाही, भौगोलिक दृष्टिकोनातून विचारली होती. मानवीय भूगोलाच्या अंतर्गत आपल्याला तो प्रश्न विचारलेला दिसतो. कदाचित शेती तिथे विचारली असेल तर शेतीच्या संदर्भामध्ये पर्यावरण सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. जसं आपण पाहिलं की भाताच्या शेतीमधनं 70% मिथेन उत्सर्जन होतं, हे माहित पाहिजे. सिस्टमॅटिक राईस इंटेन्सिफिकेशन ही जी टेक्निक आहे ती कमी प्रदूषण घडवून आणते, ही माहित पाहिजे. अशा काही पद्धती, असा काही फॅक्ट जर रिसेंटली डिस्कशन मध्ये आहे तो जर तुमच्या हाती असला तर तुमच्या परीक्षेमध्ये तो एक महत्वपूर्ण आपण म्हणू पॉइंट ठरेल आणि कदाचित त्याच्यावर प्रश्न विचारले आपल्याला जाऊ शकतात. मित्रांनो, नंतर आपल्याला कायदा आणि धोरण, लॉज अँड पॉलिसीज याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. लॉज अँड पॉलिसीज कशाच्या संदर्भामध्ये, तर पर्यावरणीय कायदे, पर्यावरणीय कायदे जसं जैवविविधतेचा कायदा, जसं एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ऍक्ट, पर्यावरण सुरक्षित कायदा 1986, जसं वॉटर पोल्युशन ऍक्ट, हवा जलप्रदूषण कायदे, हे माहित पाहिजे.
वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट, वन्यजीव संरक्षित कायदा, वन हक्क कायदा यांच्या संदर्भामध्ये प्रश्न स्वाभाविकपणे बनू शकतात आणि हे तुम्हाला माहित पाहिजे. वनांच्या संदर्भामध्ये कायदे जे आहेत ते तुम्हाला मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा तुमच्या उत्तराला एक चांगलं व्हॅल्यू एडिशन म्हणून तुम्ही काम करतील आणि त्यामुळे हा डेटा आताच पाठ करून घ्या. चांगल्या सोर्सचा वापर करा आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, करंट अफेअर्स वाचू शकतात. त्याच्यानंतर जे वर्तमानामध्ये असणाऱ्या काही टर्म्स असेल, कार्बन क्रेडिट, आर्टिकल पॅरिस कराराच्या संदर्भामध्ये आर्टिकल 6, ग्रीन वॉशिंग, असे जे टर्म्स अँड टर्मिनॉलॉजीज आहेत जे सध्या चर्चेमध्ये आहेत आणि तुमच्या वाचण्यात असतील तर त्यालाही थोडंसं रिवाइज करून ठेवा. कदाचित एखाद दुसरा प्रश्न त्यावर बनू शकतो आणि पर्यावरणीय भूगोलावर सुद्धा सिंपल प्रश्न होऊ शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला हवामान किंवा वायुमंडळाचे जे वेगवेगळे स्तर दिसतात त्याच्यावर प्रश्न आपल्याला दिसून येतो. ट्रोपोस्फियर, स्ट्रॅटोस्फियर. तर मित्रांनो, तुम्ही असं एखादं पुस्तक उचलून ते संपवण्याच्या मागे लागू नका. मी ही जी टॉपिक लिस्टिंग दिलेली आहे ही टॉपिक लिस्टिंग तुम्ही काय करू शकतात, घेऊ शकतात. या टॉपिक लिस्टिंगला तुम्ही आपल्या व्हिडिओ थ्रू तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. तुम्हाला जर पीपीटी जरी पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा, ही पीपीटी तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे तुमच्याकडे एक मोबाईलमध्ये रेफरन्स राहील. मित्रांनो, तुम्ही जेव्हा पर्यावरणाचा अभ्यास करतात तेव्हा तुमचे सोर्सेस लिमिटेड ठेवा, ठीक आहे. आता मराठी माध्यमाच्या मुलांसाठी तर एक स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे 11वीचं, आणि त्याच्यानंतर बाजारात असणारं कोणतंही चांगलं पर्यावरणाचं पुस्तक जे तुम्हाला माहित असेल ते, ठीक आहे. आता जर तुम्हाला पुस्तक नसेल तर तुम्ही आपले पर्यावरणाचे नोट सुद्धा वाचू शकतात. हेही कॉम्प्रिहेन्सिव्ह बनवले आहेत. मला असं वाटतं वाचायला गेले तर एक 5-6 दिवसामध्ये हे नोट्स तुमचे संपतील. यापैकी याचबरोबर जर हे नोट्स आपले वाचायचे नसतील आणि दुसरे कोणते जर तुम्हाला पुस्तकं तुम्हाला माहित असतील ते जर तुम्ही करत असाल तर तेही चांगले आहेत, ते काही वाईट नाही. फक्त जे पण तुम्ही करतात त्याच्यावर तुम्ही पूर्ण कंट्रोल आणा, त्याला रिपीटेड रिपीटेड रिडिंग द्या, रिवाइज करा आणि त्यातनं तुम्ही शॉर्ट नोट्स बनवा. मला असं वाटतं की परीक्षेच्या आधी तुम्ही जेव्हा रिवाइज करणार तर तुमच्या हातामध्ये 8 ते 10 पानाच्या वर नोट्स नको पर्यावरणाचे, जे तुम्ही रिवाइज करून गेले पाहिजे. मग 8 ते 10 पानं जर तुमचे लवकर तयार झाले तर त्यांना रिवाइज करून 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 त्याच्यावर चांगल्या पद्धतीने वर्क करून ती इतकी पाठ होतील की शेवटी या विषयाला आपल्याला पूर्णपणे एक कंट्रोल येऊन जाईल आणि या विषयाला आपल्याला एक कॉन्फिडन्स होऊन जाईल.
मित्रांनो, पर्यावरणाच्या संदर्भामध्ये किंवा इतर कोणत्याही संदर्भामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही आपण दिलेल्या हे जे नंबर आहे 788 799 2834, 99 75 80 61 27 याच्यावर आपल्या फॅकल्टीशी तुम्ही काय करू शकता, बोलू शकता. शेवटचे जे 100 दिवस आहे त्या 100 दिवसासाठी युट्यूबच्या माध्यमातून आपण एक एक स्ट्रॅटेजी व्हिडिओ टाकणार आहोत. म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओला, सॉरी प्रत्येक सब्जेक्टला कशा पद्धतीने तुम्हाला कव्हर करायचंय हे तुम्हाला थोडंसं क्लिअर राहील. तुम्ही बनवलेला प्लॅन अतिउत्तम असेल, आपला व्हिडिओ एक आपण म्हणून तुमच्या प्लॅनला सप्लिमेंट. आणि ज्या मुलांकडे बिलकुल प्लॅन नाही तर ऍटलिस्ट आपण व्हिडिओमध्ये दिलेले जे सजेशन्स आहेत त्या सजेशन्सला थोडंसं फॉलो करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही विषयाला स्ट्रॅटेजिक जा, सगळं करत बसू नका. 3-3 4-4 वर्ष मुलांचा स्ट्रगल असो आणि परीक्षा हाती लागत नाही, फक्त स्ट्रॅटेजी मिसिंग असते. मग या युट्यूबच्या व्हिडिओतून तुम्ही ही स्ट्रॅटेजी अडॉप्ट करून घ्या आणि तुम्ही डेफिनेटली राईट डायरेक्शनला प्रिपेअर करा. 100 दिवस जे आहेत हे खूप इनफ आहे पूर्व काढण्यासाठी. तसे तर मी जर असतो तर 75-80 दिवसच सांगितले असते, पण प्रत्येक मुलाची ताकद वेगळी आहे म्हणून आपण एक आयडियल फिगर 100 दिवस घेऊन चालतो. 100 दिवस म्हणजे असा फार मोठा फुगा नाही बरं का की 100 दिवस राहिले म्हणजे खूप काय झालं, असं नाही. 100 दिवस म्हणजे एक आपण व्हिडिओ बनवण्याची ती एक पद्धत पण आहे आणि तुम्हाला एक वॉर्निंग पण आहे की लवकर लागा का, मला दिवस कमी राहिलेले आहेत. इथून जरी तुम्ही खूप योग्य पद्धतीने जरी तुम्ही प्रोसीड केलं तरी पण तुमचं काम किंवा पूर्व परीक्षेसाठी तुमचा अभ्यास व्यवस्थित होऊन जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथे आपण थांबूया. कोणत्याही अडचणींना नंबर आहे आणि या युट्यूब मध्ये जे पण आपण विषयांचे स्ट्रॅटेजिक व्हिडिओ टाकत आहोत त्याला तुम्ही बघा आणि कोणतीही अडचण तुम्हाला जर फोन करून विचारायची नसेल तर ऍटलिस्ट कमेंटमध्ये टाका, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवू किंवा ती अडचण तुमची दूर करून देऊ. तर धन्यवाद मित्रांनो.